नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण गुबगुबीत आलू पराठा बनवणार आहोत. तर हा नाश्ता झटपट होणार आहे. टिफिनलासुद्धा मुलांचे आपण बनवून देऊ शकतो किंवा नाश्त्यालासुद्धा बनवता येतो. कमी वेळेत कमी साहित्यात तयार होतो आणि गरमागरम खायला तर खूप छान लागतात. तर मी मुलांच्या टिफिनसाठी बनवत होते, तर म्हटलं हे रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर बरेच जणांना माहिती आहे आलू पराठा कसा बनवायचा आहे, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी नक्कीच त्यांना उपयोगी होतील. तर त्यासाठी म्हटलं ही रेसिपी आपण बनवूया. तर दिसतात तुम्हाला किती भारी हे खमंग खरपूस असे आपण आलू पराठे बनवलेले आहेत. तर मुलांच्या टिफिनसाठी हे मी बनवते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण गव्हाचं पीठ घेतले. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ते पीठ घेऊ शकतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि नॉर्मली आपण जसं पीठ मळतो ना तसंच हे पीठ मळून घ्यायचे. खूप पातळ करायचं नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर खूप घट्टही नको, खूप पातळही नको, मीडियम पीठ मळूया. तर थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. तर बटाटेसुद्धा शिजवून थंड होण्यासाठी ठेवायचे. म्हणजे काय होतं की जेव्हा आपण बटाट्याची भाजी बनवतो ना स्टफिंग, त्यावेळेस ना ते अशी ओलसर चिकट चिवट बनत नाही. तर बटाट्याची भाजीसुद्धा आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. सगळ्यात अगोदर पीठ मळून ठेवायचे, म्हणजे भाजी बनवतोपर्यंत पीठ चांगलं मुरलं जातं. तर पीठ मळून झाले, थोडासा तेलाचा हातसुद्धा लावून घ्यायचा आणि हे पीठ मऊ असं करून घ्यायचे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया. हे पहा, असं हे पीठ मऊ आपल्याला मळून घ्यायचे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि हे पीठ बाजूला ठेवून देऊया. पटकन आपण एक मसाला करून घेऊया. तर इथे मी चार बटाट्याचे पराठे करणार आहे. त्यासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या तोडून घेतलेत, चार पाच लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा त्याचे काप करून घेतलेत आणि कोथिंबीर घेतली आहे. आता याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकणार आहोत. फोडणीलासुद्धा आपण जिरे वापरणार आहोत. मी मिक्सरच्या भांड्यातसुद्धा बारीक करण्यासाठी थोडे जिरे टाकून घेते. यामुळे काय होतं की हा मसाला एक वेगळाच टेस्ट देऊन जातो पराठ्यांना आणि खूप स्वादिष्ट खायला लागतात. तर कोथिंबीर आपण थोडीशी बारीक करायला टाकूया मिरचीसोबत आणि वरूनसुद्धा थोडीशी टाकायला ठेवूया. तर आता पाणी न टाकता हे आबडधोबड असं मिक्सरवरती बंद चालू करून बंद चालू फिरवून घ्यायचे. तर इथे मी चार बटाटे होते मोठे, त्याचे बारीक तुकडे करून असे शिजवून घेतलेत, साल काढून असेच बाजूला ठेवायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायचे, म्हणजे बटाट्याची भाजी चिकट होत नाही. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल टाकूया, त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आणि आपण जे मिरचीचं वाटण वाटून घेतले ते टाकून घेऊया. आता थोड्या वेळ मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपण परतवून घेऊया.
आणि याच्यामध्ये ना चार पाच कढीपत्त्याची पानं तोडून टाकूयात. बरेचदा असं होतं की कढीपत्ता काढून टाकतात, त्यामुळे असे बारीक तोडून टाकले ना तर काढता येत नाही आणि कढीपत्ता खाल्लेला चांगला असतो, त्याच्यामुळे असे तोडून टाकायचे म्हणजे ते कढीपत्त्याची पानंसुद्धा आपल्या पोटात जातात. तर मसाला चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण पीठ मळताना त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला फक्त बटाट्याच्या भाजीपुरतंच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिरची चांगली भाजलेली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया आणि पाव चमचा धना पावडर टाकूया. तर मी याच्यामध्ये जास्त काही मसाले टाकलेले नाहीत, कमी साहित्यात पण तेवढा स्वादिष्ट पराठा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. तुम्हाला जर आणखीन चटपटीत बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन वेगवेगळे मसाले टाकू शकतात. आता आपण शिजवून घेतलेले बटाटे आहेत ना, त्या हाताने असे मॅश करून टाकायचे आहेत. तर सर्व बटाटे आपण असेच मॅश करून टाकणार आहोत. तर तुम्ही किसणीने किसून टाकले ना तरीसुद्धा चालेल, पण मला टिफिनसाठी बनवायचे होते आणि तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी हातानेच मॅश करून टाकलेत. आता आपण उलथण्याने किंवा भातवडीने असं मिक्स करायचे आणि मिक्स करत करतच ह्या बटाट्याला आणखीन बारीक करायचे. तर चांगलं हे व्यवस्थित मिक्स होऊस तोपर्यंत हलवून घ्यायचे आणि बटाटासुद्धा असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पराठे लाटताना फुटणार नाहीत. तर एवढे तेवढे तुकडे राहतातच, त्यामुळे पराठ्यामधून थोडासा बटाटा बाहेर येतोच, पण जर किसून घेतला ना तर अजिबात पराठे फुटणार नाहीत. तर बटाटा मला सुक्का वाटत होता म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आणखीन इथे मी बटाटा हा बारीक करून घेते, जेवढा शक्य होईल तेवढा बारीक करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण हा बटाटा बारीक करून घेतला आहे. तर झटपट आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. बटाट्याची भाजी तयार झाली की लगेचच प्लेटमध्ये काढून ठेवायची. तशीच कढईमध्ये ठेवली किंवा गॅस चालू ठेवला ना तर ती ओलसर होते, चिकट चिवट बनते, त्यामुळे लगेचच थंड करण्यासाठी प्लेटमध्ये हा बटाटा काढून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त असा हा बटाटा झालेला आहे. तुम्ही असा सुद्धा मुलांना चपातीसोबत खायला देऊ शकतात, अप्रतिम लागतो. तर थंड करून घेऊया आणि मग पराठे बनवून घेऊया. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. तर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पीठ परत एकदा मऊ करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल पीठ किती चांगलं मुरलेलं आहे, व्यवस्थित हे मऊ झालेलं आहे. तर आता याला आपण ना सेम आकाराचे काप करून घेऊयात, म्हणजे पराठे कसे सर्व सेम बनतील.
तर मी आता याला ना चाकूने कट करून घेते. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहेत तेवढे तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकतात. लहान मोठे कसे पराठे बनवायचे आहेत त्यानुसार हे पीठ तुम्ही वापरू शकतात. तर मी मीडियम साईजचे पराठे बनवणार आहे, खूप लहानही नाही आणि खूप मोठे नाही. मुलांना टिफिनला घेऊन जाण्यासाठी मी बनवते. तर आता याचे सर्व आपण गोळे बाजूला ठेवून घेऊया आणि एक गोळा घेऊन त्याला गोल करून घेऊया. थोडंसं कोरडं पीठ लावायचे, सुकं पीठ, आणि याचे ना आता आपण पारे करून घेऊया. तर आपण पुरणपोळीला कशी पारे करून घेतो ना सेम तसंच याची पारे करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये बसेल तेवढं बटाट्याचं स्टफिंग ठेवून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करून घ्यायचे. मोदक वगैरे आपण कसा बंद करतो किंवा पुरणपोळीचा होंडा ज्यावेळेस आपण असं भरून घेतो ना सेम तशाच पद्धतीने हे भरून घ्यायचे. तर सारण असं आतमध्ये दाबून वरती असं पीठ उचलून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे पहा. तर हे सर्व आता आपण बंद करून घेऊया आणि हा पराठा ना लाटून घ्यायचे. तर वरती जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते सुद्धा काढायचं नाही, तिथेच असं दाबून लावायचे आणि मग कोरडं पीठ लावून थोडासा पराठा हाताने असा सर्व बाजूने पसरवून घ्यायचा, म्हणजे सारण सर्व बाजूने पसरलं जातं. आता हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मी बटाटा किसून घेतलेला नाही आहे, हाताने स्मॅश केला आहे. तर एवढे तेवढे त्याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहणारच, त्यामुळे थोडाफार बटाटा बाहेर दिसला तरी काही हरकत नाही. पराठे पण मस्त खरपूस खमंग खुसखुशीत बनतात. तर आता आपण हा पराठा लाटून घेतलाय. तुम्हाला त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल जसं आवडत असेल तसे तुम्ही बनवू शकतात. आता तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि गॅस मिडियम ठेवायचे आता, कारण मिडियम गॅसवर आपल्याला हा पराठा खरपूस भाजायचा आहे. फास्ट गॅसवर भाजला तर तो व्यवस्थित भाजला जाणार नाही आणि मग ओलसर झाल्यासारखा होतो किंवा तुटतो. त्यामुळे मिडियम गॅसवरती चांगला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. जेवढा खरपूस छान भाजणार ना खायला तेवढा स्वादिष्ट लागणार. एक साईडने थोडा वेळ भाजून झाला की मग आपण पराठा पलटी करून घेऊया आणि पराठा थोडा थोडा फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूने तो एकसारखा भाजला जातो. तर एक साईड थोडा वेळ भाजली की मग आता पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगला पराठा भाजून घेऊया. तर आता पलटलेल्या साईडला पण तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही ते लावू शकतात. मी तेल लावलेले. आता दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचे आणि हा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. फास्ट गॅसवर भाजला तर लगेचच तो भाजला जाईल आणि खूप ओलसर होईल हा पराठा, त्यामुळे आपण मिडियम गॅसवरतीच हा पराठा भाजून घ्यायचे. तर मस्त सुगंध येतोय, बटाट्याची स्टफिंग एवढी भारी झालेली ना, चपातीसोबत सुद्धा कोणीही मस्त दोन तीन चपात्या खाईल अशी ही भाजी बनलेली.
तर दोन्ही साईडने हा पराठा मी चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर तुम्हाला दिसत असेल अलटीपलटी करून असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे बराच वेळ हे पराठे असेच राहतात आणि हे पराठे ना चाळणीवर काढून ठेवायचे, म्हणजे ते थंड झाले की आहे तसे राहतात, ओलसर होत नाहीत, म्हणजे त्याची वाफसुद्धा व्यवस्थित निघून जाते. तर पहिला पराठा मी करून दाखवला आहे, आता आणखीन एक करून दाखवते. तर दुसरा पराठा बनवते. व्हिडिओ थोडा फास्ट केला, नाही तर खूप मोठा झाला असता त्यामुळे. तर याच्यामध्ये स्टफिंग भरून घेतली आहे. पराठ्याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. पराठे लाटताना फिरवून फिरवून लाटायचे आणि खूप दाब द्यायचा नाही. हलक्या हाताने लाटले की ते व्यवस्थित लाटले जातात, पसरतात व्यवस्थित. तर कोरडं पीठ जास्त झालेलं म्हणून मी थोडंसं ते झटकून काढलं. आता तव्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि त्यावरती हा पराठा टाकून दोन्ही बाजूने सेम पहिला जसं भाजला तसंच फिरवून फिरवून तेल लावून खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेऊया. बाकीचे सुद्धा सर्व पराठे आपण असेच बनवून घेऊयात. तर हा पराठासुद्धा आता तेल लावून भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल मस्त पराठा फुगतोय. तर तुम्हाला आवडत असेल ना तर तूप लावा. तूप लावल्याने सुद्धा पराठे खूप छान लागतात खायला, किंवा बटर लावा. मस्त पराठा फुगलाय पहा. तर मस्त गुबगुबीत हे पराठे बनतात. हे पहा, पहिला पराठा आपला व्यवस्थित फुगला नव्हता, पण दुसरा एकदम मस्त बनलेला आहे. आता याला सुद्धा चांगलं भाजून घ्यायचे. जेवढा चांगला पराठा भाजणार खायला तेवढाच भारी लागणार. तर अशा पद्धतीने मी दुसरासुद्धा पराठा भाजून घेतला आहे. राहिलेले सर्व पराठे आपण असेच बनवून घेणार आहोत. दिसतोय की नाही एकदम भारी. तर हा सुद्धा पराठा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्व पराठे चाळणीवरती ठेवायचे. तर हे पहा, असे खरपूस होईपर्यंत भाजायचे. जे आलू पराठा खात नसतील ना ते सुद्धा आवडीने खातील, बघूनच त्यांना खाण्याची इच्छा होईल, एवढे भारी हे पराठे बनतात. तर सर्व पराठे मी चाळणीवर ठेवलेत आणि सर्व बनवून घेतलेत. तर आहेत ना भारी. तर अशा जाळीवरती ठेवायचे म्हणजे पराठे बराच वेळ आहे असे राहतात, ओलसर होत नाहीत. तर तुम्ही हे पराठे मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा नाश्त्यालासुद्धा बनवू शकतात. दह्यासोबत, कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत, शेजवान चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात, मस्त लागतात. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.
आज आपण ब्रेड आणि बेसनपासून मस्त झटपट होणारा असा हा नाश्ता बनवतोय किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात. एकदम मस्त भन्नाट लागतो खाण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बेसन आणि ब्रेड लागणार आहे, यापासूनच मस्त नाश्ता बनवणार आहोत. तर इथे एक कांदा, एक टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे सर्व. तर सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये आपण सर्व बेसन टाकून घेऊयात. तर मी ते एक वाटी बेसन घेतले. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची मी दोन वापरलेली आहे. तुम्हाला किती तिखट बनवायचे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेले, आपण मिरचीसुद्धा वापरली आहे त्यामुळे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकायचे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा जिरेपूड, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर आणि छोटा एक चमचा जिरे टाकलेले आहेत. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि याचे एक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे. तर सर्व चांगले हे मिक्स करून घ्यायचे. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं, नाहीतर हे खूप पातळ होईल. त्यामुळे पाणी टाकताना थोडंसं अगोदर टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामधल्या गुठळ्या लगेचच मोडता येतात. एकदम जर खूप ओलसर केलं तर खूप वेळ लागतो हे सर्व चांगलं मिक्स होण्यासाठी. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घेतले आणि ते पाहू शकतात. तर अशी आपल्याला याची थिकनेस पाहिजे, खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. ब्रेडवर व्यवस्थित कोटिंग व्हायला हवं असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. आता तवा गरम करून घेऊया. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हे बनवून घेऊ शकतात. पॅन गरम झाला किंवा तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता आपण हा नाश्ता फ्राय करून घेणार आहोत. आता हे बेसनमध्ये एक ब्रेडची स्लाइस घ्यायची आणि बेसनमध्ये दोन्ही साईडने व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. तर मी हे दोन्ही साईडने याला बॅटर लावून घेतले. आता आपण हे अलगद हाताने उचलून व्यवस्थित तव्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने. आणि वरून जर तुम्हाला वाटलंच कांदा टोमॅटो कमी आहे तर असं हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं. आता मीडियम गॅसवरती छान सोनेरी रंगावरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप फास्ट ठेवायचा नाही. आणि छान हे क्रिस्पी होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. तर जर हे उलटण्याने निघतंय का पाहायचं, जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्यायचं, म्हणजे ते चांगलं भाजलं जाणार आहे. तर हे पहा अलगद निघलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. तर वरूनसुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि हे पलटी करायचे. हे पहा बघा किती छान खरपूस याला रंग आलाय. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया.
आणि हा नाश्ता ना झटपट तयार होतो, खायलासुद्धा खूप छान लागतो, कारण आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व मसाले टाकलेले आहेत. आणि तुम्ही याच्यामध्ये जेवढे मसाले टाकणार आहे तेवढंच हे टेस्टी बनणार आहे. आणि थोडंसं तिखट बनवायचं, खायला खूप छान लागतं. हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे याची टेस्ट ना खूप चांगली लागते. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे छान त्याला सोनेरी खरपूस असा रंग येतो. तर हे पहा, दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित आपण भाजून घेतलेले आणि छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे रंगसुद्धा छान आलेला आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने हा ब्रेड भाजून घेतला, व्यवस्थित काढून घेऊयात. तर असाच भाजायचे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तर आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे मी पूर्ण ब्रेड बेसनच्या कोटिंगमध्ये डीप करून फ्राय केलेला आहे. तुम्हाला जर याचे काप करून जर फ्राय करायचं असेल तसंसुद्धा करू शकतात. ब्रेडचे दोन किंवा चार भाग करायचे आणि तसं बेसनच्या कोटिंगमध्ये फ्राय केलं तरी चालेल, पण तसा भरपूर वेळ जातो, त्यामुळे एक एक असं फ्राय केलं तर आपण त्याच्यानंतर चार भाग केले तर ते पटापट होतात. त्यामुळे मी पूर्णच असा ब्रेड बेसनमध्ये कोटिंग करून फ्राय करून घेतले. आता आपण दुसरासुद्धा ब्रेड अशाच पद्धतीने दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्यावरती कांदा टोमॅटो व्यवस्थित ठेवून घ्यायचं. काय होतं की आपण ज्यावेळेस डीप करून हा ब्रेड तव्यात टाकतो त्यावेळेस कांदा टोमॅटो ब्रेडवरून खाली पडतो, म्हणजेच बॅटरमध्ये तसाच राहतो. त्यामुळे असं थोडंसं वरून लावलं तरी होऊन जातं. आणि दोन्ही साईडने आता आपण हे भाजून घेऊयात. तर हा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि सर्व फ्राय करून झाले की मग तुम्ही कट करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात. आणि मुलांना असा वेगवेगळा नाश्ता दिला की ते आवडीने खातात. घरी नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकतात. थंड झालं तरीसुद्धा हा नाश्ता खूप छान लागतो, कारण आपण याला मस्त अशी टेस्ट दिलेली आहे आणि कांदा टोमॅटोमुळे ते आणखीनच छान लागतं. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला टिफिनला काय बनवू समजत नाही किंवा नाश्त्यामध्ये काय बनवायचं समजत नाही. त्यावेळेस घरात जर शिल्लक ब्रेड राहिलेला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता सहज बनवू शकतात आणि बनवायला तर अजिबात अवघड नाही आहे. किती सोपा हा नाश्ता बनवायला आहे तुम्ही पाहिलेलेच आहे. तर घरात आपल्या बेसन तर असतंच आणि जर ब्रेड पकोडा बनवायचा म्हटलं तर त्याला भरपूर सारी तयारी करावी लागते, बटाट्याची स्टफिंग वगैरे आणि मग ते फ्राय करून घ्यायचे, त्यात भरपूर वेळ जातो. तर कमी वेळेमध्ये कमी साहित्यात हा नाश्ता एकदम झटपट तयार होतो आणि खायलासुद्धा अतिशय टेस्टी लागतो. तर मी इथे हा ब्रेड पलटी करून घेतला आहे आणि खरपूस एक साईड चांगले भाजलेले. आता थोडंसं तेल साईडने सोडायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची.
तर दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया आणि राहिलेलासुद्धा सर्व ब्रेड मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. आणि तुम्ही जर इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा बरं का. तुम्हाला जर नवनवीन रेसिपी पाहायची असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकणार. तर हे पहा, एकदम खरपूस असं हे भाजून झालेलं आहे आणि दोन्ही साईडने छान याला रंग आला आहे. बघूनच कोणालाही खावासा वाटेल असा हा नाश्ता तयार होतो. तर राहिलेलासुद्धा सर्व नाश्ता मी असाच बनवून घेणार आहे. आणि आपण किती कमी वेळेत किती कमी साहित्यामध्ये हा नाश्ता बनवलेला आहे तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर चला बनवूया राहिलेलासुद्धा झटपट होणारा नाश्ता. तर सर्व नाश्ता मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतला आहे, हे पहा. तर सर्व नाश्ता फ्राय करून घेतल्यानंतर मी असा कट करून घेतला आहे. तर झटपट आपला इथे ब्रेडपासून आणि बेसनपासून बनवलेला नाश्ता तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि हो, सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं अगदी फ्री आहे बरं का. त्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळणार आहेत. आणि तुम्हाला आणखीन नवनवीन जर रेसिपी पाहायची असतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून तुम्ही पाहू शकतात. भरपूर अशा नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी रेसिपी आपण शेअर केलेल्या आहेत. तर आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर आज आपण नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी एकदम हाय प्रोटीन असा हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही डब्याला देऊ शकतात किंवा नाश्त्यामध्ये बनवू शकतात आणि एकदम इन्स्टंट आहे. अजिबात याला जास्त वेळ लागत नाही किंवा काहीही जास्त तयारीसुद्धा करावी लागत नाही. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आज आपण ना मसूर डाळीचे डोसे बनवणार आहोत आणि हे डोसे बनवायला खूप सोपे आहेत. तर आपण याच्या अगोदर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवलेले आहेत. आज आपण बनवतोय लाल मसूरचे डोसे. त्यासाठी सगळ्यात अगोदर एक वाटी लाल मसूरची डाळ आपण एक तास अगोदर भिजत टाकायची. तर डाळ लगेच भिजते, वेळ नसेल तर गरम पाण्यात दहा मिनिट भिजायला टाकली तरीसुद्धा लगेच ही डाळ भिजून होते. तर आता याच्यामधलं आपण सर्व पाणी काढून टाकूया. तर डाळ चांगली भिजलेली आहे, लगेचच तुटली जाते. तर वाटताना जास्त पाणी टाकायचं नाही कारण डाळ भिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यात मी अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली, त्यामध्ये या दोन हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि थोडेसे जिरे टाकायचे.
तर तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही मिरची आणखीन वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकतात. आता इथे मी एक छोटी वाटी रवा घेतला आहे, तर अर्धा रवा आपण याच्यामध्ये टाकूया आणि राहिलेली जी डाळ आहे ती वाटताना त्यामध्ये बाकीचा रवा टाकून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर रव्यामुळे छान याला बाइंडिंग येते आणि क्रिस्पी असे डोसे बनतात. जर तुम्हाला क्रिस्पी बनवायचे तसेसुद्धा बनवू शकतात किंवा तुम्हाला मऊ बनवायचे असतील तर मऊसुद्धा बनतात. दोन्ही प्रकारचे आपण हे डोसे बनवू शकतो. तर मी तुम्हाला पुढे सांगेनच क्रिस्पी कसे बनवायचे आणि मऊ सॉफ्ट एकदम डोसे कसे बनवायचे. तर आपण हे मिश्रण वाटून घेतले. तर पाणी एकदम जास्त टाकायचं नाही. डाळ जर चांगली एक तास भिजवून घेतली तर थोडं थोडंच पाणी टाकायचे लागेल तसं. तर राहिलेलीसुद्धा आता मिक्सरच्या भांड्यात मी सर्व डाळ टाकून घेतली आहे आणि राहिलेला रवासुद्धा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकूया आणि आता हे सुद्धा वाटून घेऊया. तर एकदम मस्त असं हे वाटण आपलं वाटून झालेलं आहे. तर मिश्रण एकदम परफेक्ट तयार आहे. तर आता हे मिश्रण घट्ट वाटते, तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲडजस्ट करून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. तर मिश्रण खूप घट्ट वाटते, तर थोडं याच्यात पाणी टाकून घेतले. आता परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. एकदम पाणी टाकलं तर हे मिश्रण खूप पातळ होईल आणि मग डोसे व्यवस्थित बनणार नाही. तर आणखीन थोडंसं टाकूया. जर समजा तुमच्याकडून हे मिश्रण पातळ झालंच तर याच्यामध्ये एक दोन चमचे तांदळाचं पीठ टाकू शकतात. तर एकदम परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही याच्यामध्ये भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं की कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा किंवा बीट असं भाज्या कोणत्याही टाकून एकदम हेल्दी असा नाश्तासुद्धा बनवू शकतात. तर आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी इनो टाकून घेते. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव होईपर्यंत पटकन मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच याचे डोसे बनवून घ्यायचे. तर हे पहा, एकदम परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. जर हे मिश्रण असंच ठेवलं तर आणखीन थोडंसं घट्ट होऊ शकतं, कारण रवा फुलत जातो आणि रवा पाणी शोषून घेतो. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाणी शिंपडून एखाद्या स्वच्छ रुमालने पॅन पुसून घ्यायचा आणि याच्यावरती एक ते दीड पळी मिश्रण टाकून चमच्याने पसरवून घ्यायचं, जसं आपण डोसा बनवतो सेम तशाच पद्धतीने. आता आपण इथे क्रिस्पी डोसा बनवतोय, तर तुम्हाला अगोदर क्रिस्पी डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर आपण हे मिश्रण आता पसरवून घेऊया आणि डोसा भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. कमी गॅसवरती हा डोसा भाजून घ्यायचा, म्हणजे चांगला हा आतपर्यंत भाजला जातो आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनतो. तर गॅस अजिबात मीडियम करायचा नाही, एकदम मंद आचेवर हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर साईडने थोडंसं आपण तेल सोडून घेऊया आणि हा डोसा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया.
तर सर्व बाजूंनी फिरवून फिरवून पॅन आपण हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा हा भाजायला थोडा वेळ लागतो, कारण आपल्याला हा डोसा क्रिस्पी बनवायचा आहे. मऊ डोसे जर बनवले तर पटापट होतात. आता आपण हा डोसा चांगला भाजून घेऊया आणि जाळीसुद्धा खूप छान पडली आहे. तुम्हाला जर मुलांना टिफिनमध्ये मसूर डाळीचे डोसे द्यायचे असतील तर रात्रीची डाळ भिजत टाकली आणि सकाळी पटकन याचे डोसे बनवले तरीसुद्धा डोसे पटकन तयार होतात. तर हे पहा, मस्त खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घेतले. तर पॅन माझा खूप जुना आहे, त्यामुळे पहिला डोसा असाच होतो. तर हे पहा, मी सर्व बाजूंनी हा डोसा काढून घेतला आहे आणि किती क्रिस्पी बनला आहे हे पहा, एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत बनला आहे. हे पहा, तुम्हाला समजत असेल बघण्यावरूनच किती क्रिस्पी झाला आहे. दुसरी साईडसुद्धा दाखवते. गरमागरम असे क्रिस्पी कुरकुरीत डोसे नारळाच्या चटणीसोबत अप्रतिम लागतात. तर आता मऊ डोसे कसे बनवायचे ते दाखवते. तर आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. आता थोडंसं तेल लावून घेतले आणि याच्यावरती एक दीड पळी मिश्रण टाकून घेऊया आणि पसरवून घेऊया. तर हे पसरवताना ना थोडं मिश्रण पातळ करून घ्यायचं आणि पातळ असे डोसे बनवायचे, म्हणजे ते लगेच भाजले जातात आणि लगेचच काढता येतात आणि मऊ होतात. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि खूप छान याला जाळी पडली आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती मस्त याला जाळी पडली पहा. आता याच्यावरती सुद्धा तेल सोडून घेतले आणि एकदम भारी असा हा डोसा भाजून झाला आहे पहा. लगेचच भाजून झाला आहे. आपण गॅस मिडियम केलता त्यामुळे हा डोसा मऊ होतो आणि एकदम छान खरपूस याला सुद्धा रंग आला आहे. तर मी तुम्हाला पलटी करून दाखवते. हे पहा, किती एकदम भारी याला रंग आला आहे पहा. तर तुम्हाला दोन्ही साईडने भाजायचे असतील तर दोन्ही साईडने भाजू शकतात किंवा एक साईडने सुद्धा भाजले तरी चालेल. तर आपण इथे दोन डोसे बनवून घेतलेत आणि दोन्ही साईडने हा डोसा आपण चांगला भाजलेला आहे. तर काढून घेऊया. तर झटपट आपले इथे डोसे तयार झालेत. तर बाकीचे राहिलेले सुद्धा आपण असेच हे डोसे बनवून घ्यायचेत. तुम्ही सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा नारळाची हिरवी चटणी आपण डोशासोबत खायला बनवतो ती बनवून अशा पद्धतीने हे डोसे मुलांना खायला देऊ शकतात. खूप छान डोसे होतात आणि एकदम प्रोटीननी भरपूर असलेली ही रेसिपी आहे. तर इथे मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे डोसे कसे बनवायचे ते दाखवलेत, क्रिस्पी आणि मऊ. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा डोसे बनवून घेऊया. तुम्ही जर केव्हा लाल मसूरपासून डोसे बनवले नसतील तर नक्की बनवून पहा. तुम्हाला फक्त लाल मसूर डाळीपासून जर डोसे आवडत नसेल तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एकदम झटपट आपले इथे डोसे बनवून तयार आहेत. सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकतात. मुलांना हा नाश्ता टिफिनमध्ये देऊ शकतात. बनवायलासुद्धा खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा चविष्ट.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि माझ्या रेसिपी अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.